पैसा आपल्याकडे कसा खेचला जाईल याचा एक छोटासा पण अत्यंत प्रभावशाली उपाय समजून घेणार आहोत. कारण संख्याशास्त्र हे खूप मोठे शास्त्र आहे आणि यातील प्रत्येक अंकाचं एक वेगळं असं महत्त्व आहे. एक असा अंक जो आपल्या जीवनात लक्ष्मीला आकर्षित करेल आणि केवळ एवढंच नाही तर हा अंक सूर्यदेवाचा देखील आहे. म्हणूनच हा उपाय आपण रविवारच्या दिवशी करणार आहोत. असाच महत्त्वाचा उपाय आणि महत्त्वाची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. साधकांनो, या उपायासाठी लागणार आहे ते फक्त एक 10 रुपयांची नोट, पण ती नोट नवीन असावी, जुन्या नोटेचा वापर करू नका. पूर्ण श्रद्धा आणि कुळदेवतेचे नामस्मरण ह्या उपायामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करणार आहेत. तेव्हा तुमची श्रद्धा असेल तरच हे काम पूर्णपणे यशस्वी होईल. तर हा उपाय काय तो तुम्हाला मी आता सांगतो. बघा, हा उपाय करत असताना तुम्ही हा उपाय कोणत्याही वेळेत करू शकता. सकाळी स्नान केल्यानंतर देखील करू शकता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला स्नान केल्यानंतर करावा. उपाय करण्या अगोदर आपण आपले हातपाय स्वच्छ धुवून किंवा जमत असेल तर आंघोळ करूनच आणि स्वच्छ कपडे परिधान करून देवासमोर बसा. आपले मुख पूर्वेकडे असावे याची काळजी मात्र तुम्ही घ्यावी. बसण्याआधी आपण आसन टाकून त्याच्यावर बसायचं आहे. जी नोट आपण उपायासाठी वापरणार आहोत त्या नोटेवर आपण थोडेसे गंगाजल शिंपडावे. त्यानंतर लाल चंदन जर असेल तर त्यात थोडेसे पाणी मिक्स करावे आणि अगरबत्तीच्या काडीच्या साह्याने त्या नोटेवर 10 टिपके तुम्हाला काढायचे आहेत. जर लाल चंदन नसेल तर लाल कुंकू तुम्ही वापरलं तरी चालेल. त्यानंतर हळद घेऊन त्याचा देखील एक एक टिपका त्या ठिकाणी तुम्हाला काढायचा आहे. त्याच्यावर एक काळी मिरी जी की साबूत असेल अशी त्याच्यावर ठेवायची आणि एक गहूचा दाणा त्याच्यावर ठेवावा. तुम्हाला मला इथं एक वेगळा विषय सांगायचा आहे. तो वेगळा विषय असा की काळी मिरी ही कधीही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते. जर कोणाच्या मागे पिढा लावायची असेल किंवा आपल्या मागे जर कोणी पिढा लावली असेल तर त्यावेळेला तिला तोड म्हणून त्या काळ्या मिरीला वाऱ्याच्या वेगानं उतरून टाकलं जातं आणि गहूचा दाणा जो असतो तो सोनेरी रंगाचा असतो आणि सूर्य देवतेला जे रंग प्रिय आहेत त्यापैकी हे एक रंग आहेत. त्यानंतर ती नोट तुम्ही गुंडाळायची आहे आणि ती सामग्री त्यामध्येच राहील अशा पद्धतीनं तुम्हाला ती नोट गुंडाळायची आहे आणि वरून लाल धागा लाल रंगाचा धागा ह्या नोटेला तुम्हाला गुंडाळायचा आहे, म्हणजे ह्या नोटेला गुंडाळून बांधायचा आहे. ही नोटेची जी गुंडाळी केलेली असेल ती आपल्या उजव्या हातात घेऊन आता तुम्हाला मी एक मंत्र सांगतो. तो मंत्र तुम्हाला 108 वेळा त्याचा जप करायचा आहे. तो मंत्र असा, ओम सूर्याय नमः सहस्त्र किरणाय हिम स्वः. हा मंत्र 108 वेळा त्याचा जप करा. त्यानंतर त्या नोटेला धूप दीप दाखवून ती नोट आपल्या घरातील तिजोरीच्या ठिकाणी, दुकान असेल तर दुकानातील गल्ल्यात अशा पद्धतीने ठेवायची की सहसा त्या वस्तूवर कोणाची नजर जाता कामा नये. अशा पद्धतीनं जर तुम्ही हा उपाय केलात तर चांगल्या रूपाने लक्ष्मी तुमच्याकडे सतत येत राहील. आणि हा उपाय विश्वास ठेवून तुम्ही करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे असं माझं मत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ वेळोवेळी घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर अगदी न घाबरता कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. कोणत्याही प्रकारची शिवीगाळ किंवा अपशब्द कमेंटमध्ये वापरू नयेत ही मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या शंकांचे शक्य असेल तितक्या प्रमाणात मी नक्कीच निरसन करेन. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढील भागामध्ये तुमच्या समोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.